माझं नाव सरुनाथ सुखदेव उंबरकर, राहणार उमरी बाळापूर, माजी पंचायत समिती सदस्य, तालुका संगमनेर. मी आश्वी बुद्रुकच्या गट आणि गणामधून दोन हजार बारा ते सतरा या कालखंडामध्ये पंचायत समिती निर्वाचक गणातून निवडून गेलो होतो आणि आता या वेळेला दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीसच्या ज्या स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होत आहेत, या निवडणुकांमध्ये आश्वी बुद्रुक आणि जोरवे या दोन जिल्हा परिषद गटामध्ये काही गावं आदला बदल करून हेरफेर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये माझं असं लक्षात आलं की दोन हजार पंचवीस ते एकोणतीस साठी जी काही स्वराज्य संस्थांची प्रभाग रचना व गणरचना करण्यात आली, त्याची यादी तहसीलदार संगमनेर यांनी प्रसिद्ध केली होती आणि ती यादी मी पाहिल्याच्या नंतर मी हरकत घेण्याचं ठरवलं आणि त्यानुसार मी ती यादी चाळली तर उमरी बाळापूर हे गाव आश्वी बुद्रुक गट आणि गणामधून जोरवे गट आणि गणामध्ये समाविष्ट केलेलं आहे आणि आश्वी बुद्रुक गणामध्ये नव्याने कोणची आणि मांची हे तळेगाव गटातील गाव समाविष्ट करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता जे काही दोन हजार अकराचं राज्य निवडणूक आयोगाचं निर्देश आहेत, आदेश आहेत, त्यानुसार उत्तरेकडून प्रभाग रचना करताना ती पूर्वेकडे न्यावी, पूर्वेकडे जाऊन ती पश्चिमेकडे सरकावी आणि त्याचा शेवट हा दक्षिणेला करावा, अशा पद्धतीने आदेश आहेत. परंतु या ठिकाणी माझ्या लक्षात आलं की कोणची मांची हे गाव आश्वी गणाशी कुठल्याही संबंधित नसताना आणि उमरी बाळापूर हे गाव आश्वी बुद्रुक आणि शिवाला शिव असताना त्या ठिकाणी हे गाव जाणीवपूर्वक तोडण्यात आलं आणि जाणीवपूर्वक कोणची मांची हे गाव आश्वी बुद्रुकमध्ये घेण्यात आलं. याच्या मागे काहीतरी राजकीय षडयंत्र मला दिसून आलेलं आहे. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कुठंतरी राजकीय प्रेशर खाली ही गण आणि प्रभाग रचना केल्याचं मला दिसून आलेलं आहे. त्यामुळे मी ही हरकत एकवीस तारखेला त्या ठिकाणी घेतलेली आहे. वास्तविक पाहता दोन हजार बारा ते सतरा मध्ये मी ज्या वेळेला पंचायत समितीला निवडून आलो त्यावेळेला प्रतापूर हे गाव आशुखुर्द गणामध्ये होते आणि उमरी बाळापूर हे गाव आशुबुद्रुक गणामध्ये होतं. परंतु या वेळेला लक्षात आलं की प्रतापूर उंब आशुबुद्रुकमध्ये घेण्यात आलं, कोणची माझी आशुबुद्रुकमध्ये घेण्यात आलं, उमरी बाळापूर हे जोरात टाकण्यात आलं आणि राजकीय दृष्ट्या पाहिजे तसे गणगट तयार करण्यात आलेले आहेत. माझं म्हणणं असं आहे की जर दोन हजार अकरा मध्ये राज्य निवडणूक आयोगाने निर्देश दिलेले आहेत की प्रभाग रचना सादर करताना त्याचबरोबर आरक्षणही सादर केलं पाहिजे, म्हणजे याच्या वेळेला गट, गण रचना आणि आरक्षण हे प्रसिद्ध करायला पाहिजे होतं, परंतु त्या ठिकाणी तहसीलदार कलेक्टर यांनी आज राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाचा भंग केलेला आहे. त्यांनी फक्त प्रभाग रचना आणि निर्वाचक गणाच्या रचनाच सादर केलेला आहे. त्यामुळं आम्ही सुद्धा संभ्रमावस्थेत आहोत की आता या ठिकाणी पुन्हा आरक्षण काढणार, ते कसं पडणार, काय पडणार, हे कुठल्या प्रकारची आम्हाला माहिती नाही. दुसरी गोष्ट, सुप्रीम कोर्टाने मध्यंतरी दोन हजार पंचवीस मध्ये जी काही आदेश दिलेला आहे त्यात स्पष्ट म्हटलेलं आहे की चार महिन्यामध्ये स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यात यावा, परंतु गण, गट किंवा आरक्षण याची परिस्थिती जैसे ती ठेवण्यात यावी. त्या ठिकाणी सुद्धा ओबीसीने जे कोर्टात केस दाखल केली होती त्या अनुषंगाने जो आदेश झालेला आहे त्याचा सुद्धा आदेशाचं पालन या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने अथवा तहसीलदार संगमनेर यांनी केलेलं नाही. त्या सुद्धा आदेशाचा म्हणजे अपमान केलेला आहे, उल्लंघन केलेलं आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. परंतु हे सगळं होत असताना आमच्या सारख्यांनी या ठिकाणी पन्नास वर्षापासून ह्या भागामध्ये निवडणुका लढलेल्या आहेत. आमचं गाव हे आश्वी बुद्रुकच्या शिवालगत आहे आणि हे गाव तोडून दुसऱ्या जोरवे गटात आमचा संबंध नसलेल्या गटामध्ये ते टाकलेलं आहे. दुसरी गोष्ट, लोकसंख्या असेल गणनेनुसार दोन हजार अकराचीच जनगणना गृहीत धरलेली आहे. मग तेव्हाची गणना आत्ताची जनगणनामध्ये जर बदल झालेला नसेल, लोकसंख्येत बदल झालेला नसेल, तर हे गाव काढायचं काही काम नव्हतं, परंतु ते राजकीय दृष्ट्या काढण्यात आलेलं आहे. मी स्वतः त्यानुसार तीन दिवस बसून पूर्ण शासनाला नवीन गट आणि गणाची प्रभाग रचना सादर केलेली आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इकडचे तिकडे केलेलं नाही. जी लोकसंख्या असेल S C, S T, open, O B C ही सुद्धा व्यवस्थित बसवलेली आहे. शिवालगत गावं बसवलेले आहेत. उत्तरेकडून पूर्वेकडे जाऊन पश्चिमेला येऊन दक्षिणेकडे अशा त्या प्रभागांची रचना केलेली आहे. ही प्रभाग रचना निश्चितपणाने तहसीलदारांच्याकडे मी सादर केल्यानं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आयुक्तांच्याकडे आता ही प्रभाग रचना गेलेली आहे. येत्या आठ आठ तारखेला म्हणजे आठ आठ दोन हजार पंचवीस ला नाशिकचे जे महसूल आयुक्त आहे तिथं आता आमची ही हरकतीवरती सुनावणी होणार आहे. आणि मला निश्चित अपेक्षा आहे की या ठिकाणी आयुक्त साहेब आमच्या अपेक्षेप्रमाणे निकाल देतील आणि उमरी बाळापूर हे गाव पुन्हा आश्वी बुद्रुक गणामध्ये समाविष्ट करतील, जेणेकरून ह्या भागातील जनतेला जी अपेक्षा आहे की मी पुन्हा उमेदवारी करावी, पुन्हा मी त्या ठिकाणी निवडणूक लढवावी आणि त्यांची सेवा करावी. मी सुद्धा या भागात माझं कार्य सतत चालू ठेवलेलं आहे, समाजामध्ये काम चालू आहे आणि ही निवडणूक लढताना मला आश्वी बुद्रुक गणातून गटातून सोपी जाईल. ह्याच अनुषंगाने माझे प्रतिस्पर्धी जे कोण विरोधक असतील, जे कोण भविष्यातील माझे राजकीय दृष्ट्या विरोधक सदस्य असतील, प्रतिस्पर्धी उमेदवार असतील, त्यांनीच या ठिकाणी हा बदल करून मला दुसऱ्या गटात गणात टाकलेला आहे. परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की आयुक्त साहेबांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि ही प्रभाग रचना मी सादर केली ती मान्य करून आश्वी बुद्रुक गणामध्ये आणि गटामध्ये उमरी गा बाळापूर गाव हे पुन्हा एकदा समाविष्ट करावे आणि राज्य निवडणूक आयोग हे कोणत्या प्रेशर खाली काम करत नाही याची विश्वास जनतेला द्यावा हीच आमची अपेक्षा आहे.